जय शिवराय मित्र हो, शिव सकाळ सगळ्यांना. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत म्हणजेच छत्रपती श्री शिवाजी महाराज. आणि शिवाजी महाराजांनंतर आपल्या सगळ्यांना सगळ्यात जास्त वंदनीय कोण असेल तर ते धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला Aurangzeb चा सरदार मुकर्रब खानानं शंभूराजांना कसबा संगमेश्वर या ठिकाणी कैद केलं होतं आणि त्यानंतर सलग चाळीस दिवस क्रूर Aurangzeb नं शंभूराजांवरती भयंकर अत्याचार केले, पण शेवटपर्यंत शंभूराजे Aurangzeb ला शरण गेले नाहीत. एक वेळ मरण आलं तरी चालेल पण शरण जाणार नाही असं वाघाचं काळीज असणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची बलिदान भूमी म्हणजेच वढू तुळापूरला भेट देण्यासाठी आज आपण जातो आहोत. संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी Aurangzeb नं त्यांची हत्या केली होती, जिथे शंभूराजांची समाधी आहे, त्या पवित्र ठिकाणाला आज आपण भेट देणार आहोत.
पुणे शहरापासून साधारणतः पस्तीस किलोमीटर अंतरावरती इंद्रायणी, भीमा आणि भामा या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेलं तुळापूर हे गाव. याच ठिकाणी क्रूर Aurangzeb नं स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली होती.
पुण्यापासून साधारणतः एक तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलोय तुळापूर या गावामध्ये. खरं तर छत्रपती संभाजी महाराज यांच्या दोन समाधी आहेत. त्यातली एक जी समाधी आहे ती आत्ता आपण ज्या ठिकाणी आहोत त्या तुळापूर गावामध्ये आहे. इथेच शंभूराजांची हत्या करण्यात आली होती, त्यामुळे या ठिकाणी शंभूराजांची एक समाधी आहे. आणि दुसरी जी समाधी आहे नदीच्या पलीकडच्या तीरावरती वडू बुद्रुक नावाचं गाव आहे, ज्या ठिकाणी शंभूराजांच्या शरीराला अग्नी दिला होता त्या ठिकाणी दुसरी समाधी आहे. तर आता आपण आहोत तुळापुरामध्ये. तुळापुरामध्ये असलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीवरती आता आपण नतमस्तक होऊया.
शंभूराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर प्रथमतः त्यांना नगर जिल्ह्यातील बहादूरगडावर नेण्यात आले. पण बहादूरगडावर मावळे हल्ला करून कधीही शंभूराजांची सुटका करतील या भीतीनं Aurangzeb नं शंभूराजे आणि कवी कलशांना याच तुळापुरात आणले.
याच ठिकाणी शंभूराजे आणि कवी कलशांना लोखंडी साखळदंडांनी जखडवून ठेवण्यात आले. इथेच शंभूराजांची जीभ छाटली होती. संपूर्ण सर्वांगावर जखमा आणि तलवारीचे वार केले होते. चाळीस दिवस याच ठिकाणी शंभूराजांवर भयंकर अत्याचार करण्यात आले आणि शेवटी इथेच शंभूराजांनी या मातृभूमीसाठी, स्वराज्यासाठी बलिदान दिले होते.
तुळापूर येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाच्या जवळ आता आपण आहोत. समाधीस्थळाकडे जातानाच आपल्याला शंभूराजांचा एक पूर्णाकृती पुतळा पाहायला मिळतो किंवा एक स्मारक पाहायला मिळतं, जे की तुम्ही इथे पाहू शकता. छत्रपती संभाजी महाराजांची देहयष्टी, शरीरयष्टी, त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं ना, हे जर जाणून घ्यायचं असेल तर इतिहासामध्ये बरंच त्यांच्याविषयीचं माहिती किंवा ज्ञानाचा खजिना दडलेला आहे, तो देखील आपण वाचू शकतो. पण शंभूराजांचं हे स्मारक पाहिल्यानंतर नक्कीच त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकापासून जवळच छंदोगामात्य कवी कलश यांची देखील समाधी आहे. संभाजीराजांसोबत चाळीस दिवस भयंकर यातना सहन करणाऱ्या कवी कलशांना याच ठिकाणी मारण्यात आलं होतं. तुळापुरात असलेली छत्रपती संभाजी महाराजांची हीच ती समाधी. चाळीस दिवसांच्या भयंकर अत्याचारानंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद Aurangzeb च्या आज्ञेवरून शंभूराजांचे मस्तक कलम केले गेले. याच पवित्र जागेवर शंभूराजांनी अखेरचा श्वास घेतला. तब्बल नऊ वर्षांच्या वादळी कारकिर्दीत जगातला सर्वात बलाढ्य सत्ताधीश असणाऱ्या Aurangzeb ला घाम फोडणारा सह्याद्रीच्या नरसिंहाचा Chhaava याच ठिकाणी शांत झाला.
मित्रांनो, अखंड हिंदुस्थानच्या इतिहासातली सर्वात पवित्र जागा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी असणारा श्रीमान रायगड किल्ला आणि दुसरी पवित्र जागा म्हणजेच स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची ज्या ठिकाणी समाधी आहे तुळापुरातली ही समाधी आणि शंभूराजांचं स्मारक आपण पाहू शकतो. आयुष्यात प्रत्येकानं किमान एकदा तरी या समाधीवरती येऊन नतमस्तक झालं पाहिजे, कारण आपल्यासाठी, या मातृभूमीसाठी आणि स्वराज्यासाठी चाळीस दिवस शंभूराजांनी अतोनात यातना सहन केल्या होत्या. त्या शंभूराजांना वंदन करण्यासाठी तुळापूरला या पवित्र भूमीला एकदा नक्की भेट द्या.
sambhaji Maharaj आणि कवी कलश यांच्या समाधीस्थळाच्या पाठीमागे असलेले हे प्राचीन संगमेश्वर मंदिर.
छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या समाधीस्थळाच्या बरोबर मध्यभागी मागच्या बाजूला आपल्याला एक प्राचीन शिवमंदिर पाहायला मिळतं. हे मंदिर आहे संगमेश्वर मंदिर. या मंदिराचा इतिहास देखील फार प्राचीन आहे, कारण सोळाशे तेहतीस साली शिवरायांचे वडील असणारे शहाजीराजे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याच्या काही नोंदी आपल्याला इतिहासामध्ये वाचायला मिळतात. तर हे प्राचीन मंदिर कसं आहे ते पाहूयात. छत्रपती संभाजी महाराज छंदोगामात्य कवी कलश यांच्या समाधीचं आपण दर्शन घेतलं. त्याचसोबत तुळापूरला शंभूराजांच्या समाधीच्या जवळ असणारं प्राचीन शिवमंदिर देखील पाहिलं. आता आपण जाऊयात याच ठिकाणी असणाऱ्या इंद्रायणी, भीमा आणि भामा या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमावरती. Aurangzeb आनं चाळीस दिवस अनन्वित अत्याचार केल्यानंतर शंभूराजांची याच ठिकाणी हत्या केली होती. त्यानंतर शंभूराजांच्या शरीराचे जे तुकडे होते ते इंद्रायणी भीमेच्या पात्रात फेकून देण्यात आले होते. ज्या ठिकाणी शंभूराजांच्या पवित्र शरीराचे तुकडे फेकले होते ना, ती जागा आता मी तुम्हाला दाखवणार आहे. इथून माझ्या डाव्या बाजूला तीन नद्यांचा संगम आहे, तर आता आपण तिकडे जाऊयात.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाच्या जवळच इंद्रायणी, भीमा आणि भामा या तीन नद्यांचा त्रिवेणी संगम आहे.
आता मी आहे त्याच त्रिवेणी संगमावरती, जे इंद्रायणी भीमेनं शंभूराजांचं शौर्य, पराक्रम आणि अफाट साहस पाहिलं होतं. ज्या इंद्रायणी भीमेचं पाणी शंभूराजांच्या रक्तमासाच्या थेंबानं अक्षरशः थरारलं होतं, शंभूराजांच्या आयुष्यातल्या शेवटच्या घटकांची साक्षीदार असणारी इंद्रायणी, भीमा आणि भामा या तीन नद्यांचा संगम जिथे आहे ना, त्याच संगमावरती मी सध्या आहे. आता मी तुम्हाला दाखवतो, इथून ही जी कमान दिसते, या कमानीतून खाली गेल्यावरती आपल्याला या नद्यांचा त्रिवेणी संगम पाहायला मिळेल. तर त्या संगमापर्यंत जाऊयात आणि त्यानंतर पुढचा इतिहास जाणून घेऊयात.
चाळीस दिवसांच्या भयंकर अत्याचारानंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद Aurangzeb आच्या आज्ञेवरून शंभूराजांचं मस्तक छाटलं गेलं आणि शंभूराजांच्या शरीराचे तुकडे याच इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आले. Aurangzeb आने फरमान काढले, जो कोणी या तुकड्यांना हात लावेल त्याचा शिरच्छेद केला जाईल. या भीतीनं शंभूराजांच्या शरीराचे तुकडे गोळा करण्याची कोणीही हिंमत दाखवत नव्हतं. त्यावेळी नदीकाठावर धुनी धुण्यासाठी गेलेल्या जनाबाई परटी नावाच्या स्त्रीनं पहिल्यांदा नदीकाठावर पडलेले शंभूराजांच्या शरीराचे हाडामासाचे तुकडे पाहिले. प्रसिद्ध लेखक विश्वास पाटील यांनी संभाजी या पुस्तकात वर्णन केल्याप्रमाणे जनाबाई परटिनीनं गावातील काही स्त्रियांना एकत्र करून ऐन मध्यरात्री नदीकाठाकडे धाव घेतली. जनाबाईच्या सोबत गोविंद महार आणि वढू गावातील काही नागरिकांनी शंभूराजांच्या हाडामासाचे तुकडे गोळा करून Aurangzeb आच्या भीतीनं ऐन मध्यरात्री शंभूराजांच्या शरीराला अग्नी दिला. ज्या ठिकाणी शंभूराजांच्या शरीरावर अंत्यसंस्कार करण्यात आले त्या पवित्र अशा वढू गावामध्ये शंभूराजांची दुसरी समाधी आहे.
ज्या ठिकाणी सह्याद्रीचा Chhaava विसावला, ज्या मातीनं स्वराज्याच्या छत्रपतींना अखेरचा विसावा दिला, शंभूराजांच्या पेटत्या अग्निज्वालांनी पवित्र झालेली वढू गावातील हीच ती जागा.
तुळापूर गावात असलेली छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी पाहून आता मी वढू गावामध्ये आलेलो आहे. पाठीमागे तुम्हाला शंभूराजांची समाधी दिसत असेल. समाधीच्या परिसरामध्ये अ, पोलीस प्रोटेक्शन आहे, त्यामुळे कदाचित आपल्याला व्हिडिओ काढून देतील की नाही माहीत नाही आहे, पण ती समाधी कशी आहे ती मी तुम्हाला आता दाखवतो. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या जे शरीराचे तुकडे होते त्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले होते.
ज्या जागेवर शंभूराजांच्या शरीराला अग्नी दिला हीच ती पवित्र जागा, शंभूराजांची वढू गावात असलेली समाधी. संभाजीराजांच्या समाधीस्थळाच्या जवळच कवी कलश यांची देखील समाधी आहे.
शंभूराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आलो. खरं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येकानं chatrapati shivaji maharaj आणि chatrapati sambhaji Maharaj यांची समाधी एकदा पाहायलाच हवी. त्या समाधीवरती नतमस्तक व्हायला हवं. तुम्ही आयुष्यात काहीही नाही पाहिलं तरी चालेल, पण शिवराय आणि शंभूराजांची समाधी नक्की पाहिली पाहिजे. ज्यांना ज्यांना शक्य होईल वर्षातून एकदा, दोनदा, तीनदा, जेव्हा कधी शक्य होईल त्यावेळी शंभूराजे आणि शिवरायांच्या समाधीवरती नतमस्तक होण्यासाठी गेलं पाहिजे. खरं तर शंभूराजांचा इतिहास हा अक्षरशः वादळी इतिहास आहे, कारण अवघ्या नऊ वर्षांची कारकीर्द, पण Aurangzeb सारख्या जगातल्या महाबलाढ्य सत्ताधीशाला शंभूराजांनी नऊ वर्षांच्या कारकिर्दीत अक्षरशः घाम फोडला होता.